हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं, भाऊ बहिणींचं? झालं का मित्रांनो सर्वांचं जेवण? तर मित्रांनो आपलं काय अजून जेवण झालं नाही, कारण की जेवण बनवायचं चालू आहे पिंकीचं. तिच्या बी अंगावर येते त्या गांधी. काय सांगायचं, एक एक आहे का वनवा मागं मित्रांनो. मायरो आजारी, मायरोला कुठं बरं वाटायला लागला आज तवरच्याने तुम्हाला सांगतो तिच्या अंगावर लागल्या गांधी यायला. आणि तिला गांधी म्हणजे पहिल्यापासूनच येतात, पण आता लय मोठुल्या गांधी येते ते, जिथं खाजवल तिथंच गांधी येते ते. समर्थ तर असला रडत होता कामावून आल्यावर, काय सांगायचं तुम्हाला. त्याला मांडीव घेतला तरी बी समजाना, नुसता कालवा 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 नुसता वरडायचा. असं वाटल की काय झालंय असंच वरडायचा. मायरो ती शे कामा शर्ट ठेव तिथं नीटनेटका. वडापाव आणला होता मायरोला मित्रांनो, तिनं आणलं होतं वडापाव म्हणल्यानंतर खाला तिघांनी एक एक. मायरोने घेतला होता कामा शर्ट बसायला. तर मित्रांनो आज काय आपला व्हिडिओ सकाळपासून काय एक पण नाही. तर मित्रांनो कामाला गेलो होतो, कारण की इंदापूरमध्येच काम होतं म्हणल्यानंतर गेलतो. तर तिथं आपल्याला करायचं होतं पेरूचं टीजिंग. टीजिंग करायचं होतं म्हणल्यानंतर मग गेलो होतो तिथं कामाला. आता टीजिंग म्हणजे काय काय भाऊ बहिणींना समजत नसेल तर कसं आहे, माल जे आलेला असतो झाडाला तर ती झाड असं खाली पडू नये म्हणून त्याला टीजिंग तारच असतं, येळून अशा कायच्या करून केलेलं त्याला टीजिंग म्हणते ते. तर त्या टीजिंगवर ते फळं जे खाली आपले म्हणजे झाडाला लागलेले ना तर ते बांधायचे वर. कारण की आपल्या इकडं समजा बाग आहेत म्हणजे बाग आहे मित्रांनो, पेरू, द्राक्षी, ड्रॅगन फळ, परत त्याला डाळिंब, हे असंच बागाच आहे ते, बागाचीच कामं चालू आहे ती. तर तिथंच होतो. तर तिकडं होतो म्हणल्यानंतर सकाळी गेल्यावर परत त्याला जेवाय सुटलो होतो बारा वाजता. जेवून परत त्याला काय थांबायला भेटलंच नाही कुठं, तर व्हिडिओ कुठला काढायचा, कारण की दोघंच आम्ही होतो आणि मालकाचे परत त्याला ती होती पोरं म्हणल्यानंतर ती द्यायची हाताखाली, मग आम्ही ती केलं टेजिंग बघा. ते मग आता मग चौघाचं होतं काम, पण आता दीड पार केलं आम्ही ते. म्हणलं आता कशाला थोडं तरी ठेवायचं आहे उद्याच्याला म्हणून म्हणलं जाऊ द्या मरू द्या म्हणलं. आता हाय ते पोरं बी म्हणल्यानंतर येळू हातरत होते पुढं, चालू होतं काम.
मला पण दे
मी कुठे येणार आहे?
बघू आणि इकडे.
मी पेणार.
हां. तर मित्रांनो मग काय केलं, आपले दोन वाजता सुट्टी होती कामाची म्हणल्यानंतर मग आता राहिले होती एक पाच सहा वेळी राहिल्या होत्या म्हणल्यानंतर म्हणलं आता कशाला उद्या तरी यायचं आहे आणि जायचं आहे म्हणलं, उद्याच्याला आपलं दुसरीकडे जाऊ. तर केलं दिवसभर मग ती चांगलं दीड पारोगच केला. दीड पारोग केला म्हणल्यानंतर झालं ते समजा. त्यात बी काँग्रेस चांगला कमरं इतका होता. आता वाटायचं ब्या एवढं तेवढं, पण काय करता ब्या जरी वाटलं तरी, कारण की आपल्याला शेवट गेलोय काम कराय म्हणल्यानंतर ज ते आपल्या भगवंतावरच द्यायचा विश्वास चालायचं.
तीन ते
पायात तर तसलं चुबुक काटा मोहिंदोळं बोललं. आता उद्या दुसरीकडे करत राहायचं मित्रांनो. काय करायचं आता, आपलं लागणार आहे आपले लेकरं बाळ परपंच काय म्हणून लागत नाही. आता घरी जर बसायचं म्हणलं तर घरी बसून तर आपल्याला कोण आणून देणार नाही का, तर त्याच्यामुळं करत राहायचं आपलं. आता मस्त नाही केलं तर मग आपल्यालाच उपाशी मारावं लागेल. मग आपले पोरं सो म्हणजे आता मायरू एक खाते पिते आहे, समर्थ नाही म्हणल्यानंतर मायरू मायरूला तर सारखं कुल्फी आली गारेगार लागतं या, परत त्याला वडापाव लागतो तिला, म्हणजे जसं आठवल तसं लशी म्हणलं की लशी ते असं. मग आता तिनं मागितल्यावर आपल्याला तरी नाही म्हणा येते का, आता आपल्याला तरी काय दोन चार पोरं आहेत का, एकुलती एकच लेक हाया, त्याच्यामुळं तिनं मागल ते आपल्याला द्यावंच लागल मित्रांनो, नाही म्हणून जमन का. तर गेलो होतो तर दिवसभर अख्खं ऊन घेतलं डोक्यावर, तर काय मित्रांनो सांगतो असं डोकं दुखतंय नुसतं, डोकं दुखतंय. घरी आल्यावर मग मग असे काय झालं, थोडं पडलो होतो हातपाय धुवून तिथं कामावर मित्रांनो. आता येत होता आपल्याला फोन, योगिताच्या सासूबाईचं म्हणजे फोन येत होतं मामींचं. तर आलता मित्रांनो योगिताच्या सासूचा फोन. सासूचा फोन आल्यानंतर कारण की योगिताची बी तब्येत बिघडते या, कारण की त्यांनी पण भरपूर जागेवर आता तिथं पण पळावले, आता आम्ही पण पळवली होती, म्हणजे मी पण गोयटेच्या इकडे हे घेऊन गेलतो गोयटे म्हणजे काय ते गिरिराजला हॉस्पिटलला, परत त्याला वाबळेच्या इथं वा वाबळे हॉस्पिटल बारामतीतला आहे तिथं घेऊन गेले होते. तर तिला सांगितलेलं आहे की म्हणजे पेशा वाढलेल्या आहेत त्या, तर पेशा वाढल्यात म्हणल्यानंतर ती रक्तात मिसळलेल्या आहेत त्या. तर मित्रांनो आता विषय असा आहे की कमी झालेल्या वाढवा येतात, पण वाढलेल्या कमी व्हायला जरा टायमिंगच लागतो.
पर तिला तसं ती पेशा वाढल्यामुळं मग तिचं संतुलन हलत असेल, भ्यापण मनात भेट म्हणजे होत असेल. तर केलता मला त्यांनी फोन की काही करा, पण मामे म्हणले की राजू तू इकडे ये आणि त्या आवीला इकडं लावतो घरी आणि तू तिकडे ये. आता म्हणलं माम्या विषय असा आहे की म्हणलं आता माझं पण चाललंय तळ्यात मळ्यात, म्हणलं एक तर म्हणलं घरातला माझ्या गॅस पण संपलाय, समजा संपलंय, आणि म्हणलं मी जर इकडं तिकडं पळालो की म्हणलं मग अजून परत त्याला तसंच होतंय. म्हणलं चार दिवस मला लागलंय काम, परत त्याला काय कामाला नेणार नाही ती. तर मग म्हणलं त्यांना दाजींना सांगितलं, तिथं मामींना म्हणलं की तिला हॉस्पिटलमध्ये न्या. हॉस्पिटलमध्ये म्हणलं न्या, तिथं डॉक्टर काय म्हणतात ती बघा. तर ती गेली होती मगाशी हॉस्पिटलमध्ये, आणि हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर विषय तिथं असा झाला की ते जे डॉक्टर आहेत, डॉक्टर कुठंतरी बाहेर गेलेला आहेत. मग आता बाहेर गेलेला आहेत म्हणल्यानंतर तिथं डॉक्टर आहेत दुसरं, मग तिथं डॉक्टर आहेत म्हणल्यानंतर दुसरं मग त्यांना म्हणलं विचारा तुम्ही काय करावं लागेल नेमकं काय नाही, कारण की ते गोळ्या औषधावर क्लिअर होईल का सलाईन लावावं लागेल. तर मग डॉक्टर म्हणलं की पावरच्या गोळ्या आहेत त्या, पावरच्या गोळ्या आहेत म्हणल्यानंतर कवर व्हायला जरा टायमिंग लागेल. बरं त्यातून बी म्हणलं म्हणजे तिथं दाजी मला सांगतच होतं, त्यातून जर नाही क्लिअर जर आलं तर म्हणजे वाटलं नाही बरं तर मग एम आर आय काढायचा, ॲडमिट व्हायचं. बरोबर आहे म्हणलं, पर गोळ्याचं आपण ट्रीटमेंट पण घेतलं पाहिजे. आता प्रत्येक वेळेस दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये जायचं म्हणल्यानंतर कुठलं स्टेटमेंट होणार नाही, कारण की तिला पण म्हणजे योगिताच्या सासूला पण सांगितलं की तिला म्हणलं की जेवण बिवण करायचं आणि झोप फक्त घ्यायची, कारण की विषय कसा आहे समजा मानसिक संतुलन जागेवर यायला जरा झोप पण तेवढीच गरजेची आहे, जेवण पण टायमिंग टू टायमिंग शरीरानं पण साथ दिली पाहिजे आपल्याला, असं कर म्हणलं. आता माझी तरी पळापळी मित्रांनो करून सोपे आहे का आता हे लेकरं बाळं घेऊन सारखं पळायचं, हिथं नाही घरी कोण नाही काय, आणि जरी ते जरी आलं तरी आपलं त्याने ध्यान ठेवावं असं मी म्हणलं. मग बघू आता म्हणजे तशी जर इमर्जन्सीच जर म्हणलं गरज पडली तर करा फोन, मग म्हणलं मी त्यातून म्हणलं बघीन प्रयत्न तर करतो म्हणलं यायचा, कारण की आता कामाला आता जातोय दोन दिवस झालं आपल्याला काम करून ही गॅस सिलेंडर टाकी परत त्याला थोडाफार व्हायना बाजार तर भरावा लागेल का नाही. मग आता दोन दिवसच कामाला गेलोय तवर जर नुसती पळापळी जर आपली झाली तर आपल्या खिशात तेवढं नाही की.
त्याच्यामुळं म्हणलं की बघा म्हणलं त्यांना नेऊन. तर मगाशी ती बारामतीला आली होती. बारामतीला आल्यानंतर तर त्यांचं भरपूर मला फोन झालं की तुम्ही कुठवर आलाय, कुठंशी आलाय. आता म्हणलं मी अजून आलोच नाही म्हणलं, मला कामावून यायलाच मित्रांनो साडेपाच वाजल्या, साडेपाच पावणे सहा झाल्या. त्यात पण ऊन अख्खं घेतलं होतं डोक्यावर म्हणल्यानंतर थोडंसं डोकं दुखत होतं. आता मग डोक्याला तो बांधलं होतं पण हे तर उघडच होतं. मला टापर बांधायची अशी कडन सवय, आम्ही मध्ये नव्हता असा बांधलेला डोक्याला. तर मग त्याच्यामुळं अख्खं ऊन आम्ही घेतलेलं होतं, त्याच्यामुळं ती जरा कसं आहे उष्णता भरपूर होती न माळावच होतं म्हणल्यानंतर भरपूर असा ऊन लागला. ऊन लागलं म्हणल्यानंतर मग काय करायचं म्हणलं डोकं दुखायला लागलं थोडंसं, हातपाय घरी येऊन थंड पाण्यात धुवून असं पडलो होतो बघा, झोपलो होतो. तर चला बघू आता, त्यांनी तर बोलावलेलं आहे पण आता गरजेनुसार मला जावंच लागणार आहे. पर फक्त विषय असा आहे की आता मला पण बघितलं पाहिजे की माझं पण म्हणजे मी पण आता रेता आहे, भरलेलो नाही, त्याच्यामुळं मला पण इथं राहणं गरजेचं आहे. तर चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, घ्या तर सर्वांनी काळजी, बाय बाय.